कुरियर चाललेला आहे. एक आहे मुंबईचं ताईसाहेबांचं आहे सगळं आणि एक तर हे कर्नाटक नाही का तिकडचं आहे हे. आणि कोणते बॉक्स बसत नाही का? मग घ्या कोणता तर दुसरा बसतोय का ते बघा.
डिक्कीत टाकू का एखादा?
डिक्कीत बसते. हां, ती बसल डिक्कीत. बसला तर बघा, नाही तर डबल डिक्की मोठी. दोन गाड्या घेऊन चाललंय आणि हे देऊन यायचंय. आणि आज पण केल्यात कुरडया, त्यामुळे काय आजचा व्हिडिओ काढलाच नाही, दाखवलाच नाही. रोज कुरड्याच कुरड्या आहेत, त्यामुळं सारखं सारखं तीच म्हणून नाही. जाऊ काय? तर आईचं डोळ्याचं केलं ऑपरेशन. आई हो का तिथं बसलेली. कडी लावून घे. आतनं लाव कडी. दीदी गेली बाहेर खेळायला. कडी लाव. बर, लावते बाहेर. हो, तिथं आहे की डिक्कीच. थांबा, आले मी, दाखवते उघडून. निघली का? वर खाली वरी करायची नुसती.
अरे, शूज आहेत दादाचे. नाही बसला.
काढून ठेवा की.
बसल का?
बघा बरं आता बसतं.
हो.
हा हा, देते देते. त्या दिवशी दोनदा आलते. बसते की बघा. हा, झालं. हा हा, दाबात. हा, नाही, घरीच आहे की ते. हा.
मग मला गेलंच वाटतं.
नाही, हाय. 10 दिवस झाले झाले कसं पाठवायचं लगेच? हा, ठेवते ठेवते. झालं झालं नाही ना पाठवते मग ठेवते.
तुला बडबड केली माणसं.
कुणा माणसं? मी कुणाला बरोबर?
कोणाला कोणी केली ना? कोणाला करू कशामुळे?
आकाला केली का?
अकल नाही केली.
केली.
मग कुणाला केली?
कोणाला केली काल बडबड?
कुणाला नाही केली.
घरी कोण आलं?
संगीता मावशी ती. संगीता माव दारात आली, म्हणली किती लागलं ग म्हाताऱ्याला बघ.
नाही, दारात घेतलं.
काय त्यांचं काय चाललंय? चला.
बस मग.
त्याला अजून खायचंय.
ठेव, ठेव, ठेव. येतो, चल, देतो आम्ही बस.
बर्थडे बॉय गायब झाला. शीतल, त्याला आण चार तू. हा, म्हणजे उचलताय केक. त्याला का नेलं आतमध्ये? हा.
कार्यक्रमात जायचं. काय काळे
हा, कधी गेलं तिथं?
कपडे काय कपडे आवतात काय कसं? असा घ्या एकदा. असा घ्या एकदा. दादा कुठे गेला?